नमस्कार, Mayuri Recipe Vlogमध्ये स्वागत करत आहे. कशा सर्व मजेत ना? आज आपण बघणार आहे पटकन असा होणारा कोळंबी मसाला. अगदी प दहा मिनटामध्ये होतं आणि झटपट असा होते. तर चला आपण सुरुवात करूया. झटपट असा कोळंबी मसाला तयार करायचा आहे. यासाठी मी तयार वाटण अगोदरच केलेलं आहे, तर ते पण मी तुम्हाला सांगते. तर इथे मी कोळंबी स्वच्छ साफ करून घेतलेली आहे. हे बघा, मस्त अशी कोळंबी साफ करून घेतलेली आहे. थोडी मोठी साईज आहे. इथे मीठ घेतले चवीप्रमाणे, तिखट मसाला, हळद, अद्रक लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट केलेली आहे. आणि इथे कोकम आगळ घातलेले आहे दोन चमचे. तर हे चांगलं एकत्र मिक्स करून अर्ध्या तासासाठी मॅरिनेशन करून ठेवायचं आहे आपल्याला. हे हे चांगलं मॅरिनेशन करून झालं की मग आपण फोडणीची तयारी करूया. इथे मी दोन टोमॅटो घेतलेले आहेत, त्रिफळा घेतलेला आहे, एक चिरलेला बटाटा घेतलेला आहे, दोन कांदे घेतलेले आहेत मीडियम साईजचे, दोन ते तीन लसूण पाकळ्या ठेचून घेतले आहेत, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत उभ्या कट करून आणि कढीपत्ता घेतलेला आहे. आणि मॅरिनेशन केलेली कोळंबी आपली झालेली आहे. आता आपण कढईमध्ये तेल घातलेलं आहे. लसूण चांगला लालसर झाला की मग त्याच्यामध्ये आपण हि मिरचीचे तुकडे केलेले हिरव्या मिरचीचे ते घालायचे आहेत. नंतर मग त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, कढीपत्ता हे घालून दोन मिनटासाठी परतून घ्यायचं आहे. जास्त लालसर करायचं नाही कांदा, एक दोन ते तीन मिनटासाठीच आपण परतून घ्यायचं आहे. नंतर लगेच आपण ह्याच्या ह्यामध्ये दोन टोमॅटो चिरून घेतलेले आहेत मी, तर ते घालायचे आहेत. आणि एक चिरलेला बटाटा घेतलेला आहे. हे चांगलं परतून घ्यायचं आहे आपण तेलामध्ये, चांगलं नरम होईपर्यंत. हे चांगलं मिक्स झालं, परतून झालं की मग आपण ह्यामध्ये थोडीशी मी इथे कोथिंबीर पण घातलेली आहे तेलामध्येच, म्हणजे फोडणीमध्ये चांगला फ्लेवर येतो कोथिंबीर तेलामध्ये असे घातल्यामुळे फोडणीमध्ये. आता आपण जी कोळंबी मॅरिनेशन करून ठेवलेली तर ती घालायची. त्यामध्ये तिखट मसाला मी अगोदर मी यामध्ये सर्व तिखट मसाला, मीठ वगैरे सर्व एकत्रच घातलेलं, त्यामुळे मी आता फोडणीमध्ये घालत नाही. जर तुम्ही मॅरिनेशनला फक्त लिंबू मीठ असं लावले असेल तर मग यामध्ये तुम्ही फोडणीमध्ये तिखट मसाला जास्तीचा घालू शकता. मी जास्त तिखट असं करत नाही, त्यामुळे मी ह्याच्यामध्येच हे करते. आता आपण ह्याच्यामध्ये चांगलं असं परतून घ्यायचे मसाल्यामध्ये कोळंबी एक दोन ते तीन मिनटासाठी. इथे चांगली कोळंबी परतली गेली की मग आपण यामध्ये तयार वाटण घालायचं आहे. यामध्ये वाटण मी वाटणामध्ये ओलं खोबरं, सुकं खोबरं, धणेपूड, जिरं, सफेद तीळ आणि अद्रक लसूण, हिरवी मिरची परतलेली आहे. तर हे वाटण घेतलेलं आहे, कांदा, हे सर्व वाटण करून घेतलेलं आहे. तर ते वाटण ह्यामध्ये घालायचं आहे आपल्याला कोळंबीमध्ये आणि ते चांगलं ह्याच्यामध्येच आपल्याला शिजून घ्यायचं आहे. कोळंबीला चांगलं असं पाणी सुटलेलं आहे, ह्याच्यामध्ये पाणी घातलेलं नाही, ते कोळंबीचंच पाणी सुटलेलं आहे यामध्ये.
आता ही कोळंबी आपल्याला ती एक दहा मिनटासाठी शिजवून द्यायची आहे. एक वाफ देऊन आणि मस्त अशी कोळंबी शिजली की मग वरून थोडीशी कोथिंबीर घालून कोळंबी सर्व करायची आहे. चमचमीत कोळंबी मसाला आपला पटकन असा होणारा तयार झालेला आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. खात राहा आणि मस्त राहा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. मस्त तरी सुटलेली आहे को ह्याला कोळंबीच्या मसाल्याला. आता आपण वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आणि सर्व करून घ्यायची एका प्लेटमध्ये. मस्त गरमागरम भाकरी किंवा चपातीबरोबर तुम्ही खाऊ शकता.